आत्ता हम्पी सगळं एक्सप्लोअर केल्यानंतर आता हम्पीवरनं बदामीकडे जात असताना रस्त्यामध्येच हायवेला पट्टदकल नावाचं एक जुनं गाव आहे. अं, या गावामध्ये आल्यानंतर इतकं सुंदर तुम्ही समोर पाहताय की मंदिरांचे काही समूह आहेत. मलप्रभा नावाच्या नदीच्या काठावरती कर्नाटक राज्यामध्ये असणारं बागलकोट जिल्हा आणि याच्यामध्ये या मंदिरांचा समूह आहे. तुम्ही जर इथं पाहिलं तर समोर विश्वनाथाचं मंदिर आहे, त्याच्या पलीकडं पुन्हा मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे. त्याशिवाय इथलं जे मेन मंदिर आहे ते तुम्ही समोर अगदी माझ्या पाहताय. माझ्या अगदी मागं जे मंदिर आहे त्याला विरूपाक्ष टेम्पल, म्हणजे इथलं जे मेन मंदिर आहे ते विरूपाक्ष भगवंताचं मंदिर आहे. त्याच्यासमोर अत्यंत मोठ्या अ, अ, कलाकृतीमध्ये सादर केलेला नंदींचं अधिष्ठान आहे आणि अशा पद्धतीने इथं मंदिरांचा अनेक समूह आहे. याच्यावरती नागरी शिल्पकलेचा आपल्याला प्रभाव जाणवतो आणि द्रविड लोकांकडनं या समस्त मंदिरांचा अ, जो काही शिलालेख आहे किंवा हे जे काही वास्तू अ, निर्माण केलेली आहे मंदिराची, ही त्यांनी निर्माण केलेली आहे असं इथं आपल्याला इतिहास पाहायला मिळतो. आणि या गावाचं पूर्वी असणारं नाव म्हणजे रक्तपूर असं सुद्धा आहे, असं सुद्धा आपल्याला इथं आल्यानंतर इथल्या इतिहासामध्ये कळालेलं आहे. अशा पद्धतीने अत्यंत सुंदर असणारं हे ठिकाण म्हणजे पट्टदकल इथे असणारं हे मल्लिकार्जुन, विरूपाक्ष, विश्वनाथ आणि संगमेश्वर यांचं मंदिर. जय श्रीराम.